बॉलीवूड अभिनेता सैफ अली खानवर गुरुवारी सोळा जानेवारीच्या मध्यरात्री वांद्रे येथील राहत्या घरी चाकू हल्ला करण्यात आला. दरोडेखोराने अभिनेत्यावर तब्बल सहा वार केले होते आणि त्यातील दोन वार हे अत्यंत गंभीर जखमा करून जाणारे होते. यानंतर सैफला तातडीने लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्यावर शस्त्रक्रिया पार पडली आणि आता सध्या सैफची प्रकृती स्थिर असून त्याला रुग्णालयातून लवकरच डिस्चार्ज देण्यात येणार आहे अशी माहिती समोर येते. दरम्यान सध्या सोशल मीडियावर सैफ अली खानच्या रुग्णालयाचं बिल किती झालं याची प्रत व्हायरल होतीये. यामध्ये अभिनेत्याला डिस्चार्ज कधी देण्यात येईल याची तारीख सुद्धा नमूद करण्यात आली आहे. सैफच्या आरोग्य विमाची कागदपत्र सोशल मीडियावर व्हायरल झाली आहेत. सैफकडून पस्तीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा आरोग्य विमा दाखल करण्यात आला होता. यापैकी कंपनीने पंचवीस लाख रुपये मंजूर केलेत. याबद्दल निवा हेल्थ इन्शुरन्सने संपूर्ण उपचारानंतर अंतिम बिल सादर झाल्यावर उर्वरित रक्कम दिली जाईल असं म्हटलं असल्याचं वृत्त इंडिया टुडेने दिलंय. सैफच्या आरोग्य विमाच्या कागदपत्रांमध्ये त्याचा उपचार खर्च आणि संभाव्य डिस्चार्जची तारीख सुद्धा उघड करण्यात आली आहे. अभिनेत्यावर लीलावती रुग्णालयात एका सूटमध्ये उपचार सुरू आहेत आणि एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला त्याला डिस्चार्ज मिळेल अशी अपेक्षा आहे असं या कागदपत्रांमध्ये नमूद करण्यात आलंय. इंडिया टुडेने सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार जर सैफची प्रकृती उत्तम असेल तर त्याला कदाचित वीस जानेवारीला सुद्धा डिस्चार्ज मिळू शकतो. दरम्यान सैफच्या कुटुंबियांनी या प्रकरणाची सध्या तपासणी सुरू असताना वैद्यकीय पथकाला कोणतेही अपडेट्स शेअर न करण्याची विनंती केली आहे. निवा बुपा यांनी एका निवेदनात असेही म्हटलंय की अभिनेता सैफ अली खान बरोबर घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी व चिंताजनक आहे. आम्ही त्याची प्रकृती लवकर ठीक व्हावी यासाठी शुभेच्छा देत आहोत. रुग्णालयात दाखल झाल्यानंतर आम्हाला कॅशलेस प्री ऑथरायझेशनची विनंती पाठवण्यात आली होती आणि उपचार सुरू करण्यासाठी आम्ही सुरुवातीच्या रकमेची मंजुरी दिली. पूर्ण उपचारानंतर व अंतिम बिल मिळाल्यानंतर पॉलिसीच्या अटी व शर्तींनुसार उर्वरित रक्कम दिली जाईल. दरम्यान सैफ अली खानच्या आरोपीला तीन दिवसांनी आता ठाण्यातून ताब्यात घेण्यात मुंबई पोलिसांना यश आले. आरोपीला न्यायालयात हजर करून त्याच्या पोलीस कोठडीची मागणी केली जाईल, जेणेकरून चौकशीला वेळ मिळेल अशी माहिती सकाळी डीसीपी दीक्षित गेडाम यांनी मुंबई पोलिसांच्या वतीने घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली होती. त्यानुसार आज म्हणजेच रविवारी एकोणीस जानेवारीला दुपारी आरोपी मोहम्मद इलियास याला कोर्टासमोर हजर करण्यात आलं. कोर्टाने आता आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे अशी ही माहिती सध्या समोर येते. सैफ अली खानला डिस्चार्ज कधी मिळणार व त्याच्या रुग्णालयाचं बिल किती झालं ही माहिती केवळ सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोजच्या आधारे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. या माहितीची पुष्टी Loksatta करत नाही हे आपण आवर्जून लक्षात घ्या. सैफ अली खान हल्ला प्रकरणातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.